नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत vidarbha स्पेशल झणझणीत अशी पाटवडी रश्श्याची भाजी. ही भाजी खूप सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत, खूप चविष्ट बनते. तर चला ही भाजी कशी करायची हे बघूया. यासाठी अगोदर आपल्याला एक तवा घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला कांदा, खोबरं आणि शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहे. इथे मी कांदा, खोबरं आणि शेंगदाणे बारीक बारीक चिरून घेतले आहे आणि तव्यावर आपल्याला थोडा वेळ भाजून घ्यायचे आहे. म्हणजे कांद्यातलं आपल्याला थोडंसं पाणी असते ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये तेल घालायचं आहे. इथे मी 2-3 मिनटं परतून घेत आहे अशा प्रकारे. इथे आपण हे 2-3 मिनटं परतून घेतले आहे, म्हणजे यामधलं पाणी आपल्याला कांद्यातलं कमी करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला थोडंसं तेल घालून अजून छान लालसर होतपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे मी छान गोल्डन कलर होतपर्यंत याला परतून घेते थोडा वेळ. इथे फ्लेम आपला मीडियम टू हाय आहे. इथे थोडा वेळ झालेला आहे, आपला कांदा आणि खोबरं छान लालसर झालेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता याला थोडा वेळ मी बंद करून देते गॅस. थोडा वेळ याला आपण थंड करायला ठेवलं होतं. इथे मिक्सरचं पॉट घेतलं आहे, त्यामध्ये आपण हे थंड झालेलं कांदा खोबऱ्याचं मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता त्यावर आपल्याला लसूण आणि आलं टाकलेलं आहे आपण आणि इथे स्वच्छ धुतलेला कोथिंबीर घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून याला छान वाटून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं पाणी घालून छान वाटून घेतलं आहे वाटण अशा प्रकारे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण पाटोळी कशी करायची ते बघूया. इथे मी एक भांड्यामध्ये बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे आवडीप्रमाणे. इथे मी तिखट घातलेलं आहे आणि किंचित हळद घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि इथे आपण जे आता पेस्ट तयार केली होती ती घालायची आहे, म्हणजे आपली पाटोळीला पण खूप छान चव येते. आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. इथे मी किंचित तेल घातलेलं आहे, त्यामुळे आपली पाटोळी ही खाताना छान लवकर तुटते. आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी चमच्याने मिक्स करून घेते, तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेते. इथे बघू शकता तुम्ही, आपण थोडं थोडं पाणी घालून असा गोळा मळून घेतलेला आहे. आता याला आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावून ठेवून द्यायचा आहे थोडा वेळ, 5 मिनटं. इथे हा गोळा मी 5 मिनटं रेस्ट करण्याकरता ठेवून देणार आहे.
इथे आपण तेल लावून हा गोळा 5 मिनटं ठेवून द्यायचा आहे. इथे मी झाकण ठेवून थोडा वेळ ठेवून देणार आहे. 5 मिनिटानंतर आपण इथे बघूया आपला गोळा छान सेट झालेला आहे. आता याचा आपण छान असा गोळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे असा मी छान गोळा करून घेते आणि याला पीठ लावून असं छान पोळी लाटून घ्यायची आपल्याला. इथे बघू शकता मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि पोळी आपल्याला खूप पातळ लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसरच लाटायची आहे. आणि याला आपल्याला असं कटरनी कट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असं कटर नसेल तर तुम्ही असं सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही, मी असे डायमंड आकाराचे कट करून घेत आहे अशा प्रकारे. इथे बघू शकता तुम्ही असे आपण छान कट करून घेतलेले आहे. आणि इथे आपल्याला हे पाटवड्या अशा मीडियम आकाराच्याच कापून घ्यायचे आहे. एकदम बारीक कापायचे नाही आहे, खूप मोठे मोठे कापायचे नाही आहे, असे मीडियम आकाराचे कापून घ्यायचे आपल्याला. इथे आपल्या पातोड्या रेडी झालेल्या आहे आणि इथे आपल्याला रसा बनवून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं घालायचं आहे. मोहरी जिरं तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. इथे मी हे वाटण घालत आहे आणि या वाटणाला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत. याचं छान तेल सुटेपर्यंत आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला कच्चं नाही ठेवायचं आहे आणि खूप करपू पण द्यायचं नाही आहे, पण हे छान शिजलं पाहिजे. इथे बघू शकता आपलं वाटण छान असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. इथे मी तेजपान आणि खडे मसाले याचं पावडर घालत आहे. खडे मसाल्यामध्ये आपल्याला इथे आपण छोटी वेलची, मोठी वेलची, लवंग आणि थोडीशी मिरी घेतली होती, याचे पावडर बनवून घेतलं आहे. याने आपल्या भाजीला खूप छान चव येते. आणि इथे आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला हळद आणि आवडीनुसार तिखट घालायचं आहे. तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे इथे तिखट घालायचं आहे. आणि इथे आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही घरगुती मसाला वापरू शकता. आणि याला 1-2 मिनटं छान परतून घ्यायचं आहे हे सगळे मसाले. इथे हे मसाले मी 1-2 मिनटं छान परतून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेले टमाटर घालायचे आहे. हे टमाटरसुद्धा आपल्याला छान मऊ होतपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. इथे मी टमाटर छान मऊ होतपर्यंत शिजवून घेते.
2-3 मिनटं. तुम्ही इथे कट केलेल्या टमाटरऐवजी टमाटरची प्युरीसुद्धा घालू शकता.
इथे थोडा वेळ झालेला आहे. आपले टमाटरसुद्धा छान असे मऊ झालेले आहे. इथे बघू शकता तुम्ही, असे छान मऊ मऊ झालेले आहे. आणि इथे तुम्ही टमाटरची प्युरी टाकली तर तीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला जे आपण वाटणाचं पाणी केलं होतं ते घालायचं आहे. आणि इथे आपल्याला जेवढं लागेल तेवढं रशाकरता पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी जेवढं लागेल तेवढं पाणी घालून घेतलेलं आहे. तसं पातोळीचा रस्सा थोडासा पातळच असतो. तर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला एकदा परतून घ्यायचं आपल्याला, छान हलवून घ्यायचा आहे रस्सा. आता यामध्ये आपल्याला किंचित कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतर छान खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला या पातोळी यामध्ये सोडून घ्यायची आहे. इथे मी या पातोळ्या उकळत्या पाण्यामध्ये सोडून देत आहे अशा प्रकारे.
इथे आपण सर्व पातोळ्या रस्स्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. याला 2 मिनटं मोठ्या गॅसवर उकळू द्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये आपल्याला चम्मच असं टाकायचं आहे, नाहीतर पहिलेच टाकलं तर पातोळ्या तुटण्याची शक्यता असते.
आता या पातोळ्या आपल्याला रसात टाकल्यानंतर थोडा वेळ शिजवून घ्यायचे आहे. इथे थोडा वेळ झालेला आहे. झाकण काढून आपण बघूया. इथे आपल्या पातोळ्या आपण शिजवून घेतल्या आहे. थोडा वेळ याला एकदा परतून घ्यायचं आहे. इथे मी छान परतून घेतले आहे. इथे बघू शकता आपल्या पातोळ्या छान शिजलेल्या आहे आणि रसा पाहिजे तसं झालेला आहे. खूप घट्ट झालेला नाही आहे आणि खूप पातळी झालेलं नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला रसा करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एकदा परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला बंद करून द्यायची आहे. अशा प्रकारे आपली इथे patodichibhaji तयार झालेली आहे.
ही पातोड्याची भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. खायला खूप टेस्टी वाटते. तुमच्याकडे जर भाजीला काहीही नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. खूप चविष्ट अशी भाजी बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.